बातमी आहे Raj Thackeray यांच्या संदर्भात. उद्या चौथ्या टप्प्यातलं मतदान होणार आहे आणि आता सर्व राजकीय नेत्यांचं लक्ष हे मुंबई आणि ठाण्याकडे लागलेले आहे. ठाण्यामध्ये Raj Thackeray यांची सभा होणार आहे आणि नरेश म्हस्के यांच्यासाठी Raj Thackeray यांची सभा आयोजित करण्यात आलेली आहे. महायुतीसाठी मनसे अध्यक्ष Raj Thackeray ठाण्यामध्ये आणि सभेपूर्वी राज दिघेंच्या स्मृतीस्थळी जाणार असल्याची माहिती सुद्धा मिळते. आणि या निमित्ताने Raj Thackeray यांचे दिघेंसोबतचे जुने फोटो सध्या समाज माध्यमात चांगलेच व्हायरल होत आहेत. शिवसेना सोडल्यानंतर, मनसे स्थापन केल्यानंतर Raj Thackeray पहिल्यांदाच दिघेंच्या आनंद आश्रमात जाणार आहेत. Raj Thackeray यांची ठाण्यामध्ये सभा आयोजित करण्यात आलेली आहे. ठाण्यातून शिवसेनेचे उमेदवार नरेश म्हस्के यांच्यासाठी Raj Thackeray यांची प्रचार सभा आयोजित करण्यात आलेली आहे. प्रचार सभेआधी ते आनंद आश्रमात जाणार असल्याची माहिती समोर येते आणि याच निमित्ताने Raj Thackeray आणि आनंद दिघे यांचे जुने फोटो सध्या समाज माध्यमात चांगलेच व्हायरल झालेले पाहायला मिळत आहेत. Raj Thackeray यांच्या याआधी दोन सभा झालेल्या आहेत. नारायण राणे यांच्यासाठी कणकवलीमध्ये सभा झाली आणि पुण्यामध्ये त्यांची फतवावाली सभा ही चांगलीच गाजलेली. आता ठाण्यामध्ये नक्की कोणते मुद्दे Raj Thackeray समोर आणणार आहेत, नरेश म्हस्के यांच्या संदर्भात नक्की काय बोलतील, ठाण्याच्या एकूणच विकासासंदर्भात काय आवाहन करतील आणि काय उद्दिष्ट उमेदवारासमोर ठेवतील हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. Raj Thackeray यांची ठाण्यामध्ये सभा आयोजित करण्यात आलेली आहे. सभेआधी ते आनंद दिघेंच्या आनंद आश्रमात जाणार आहेत. नरेश म्हस्के यांच्या प्रचारासाठी Raj Thackeray यांची सभा. Raj Thackeray या सभेतून नक्की काय संबोधित करतील, या आधी ठाण्याचा विकास कसा झाला होता, काय अजून ठाण्यामध्ये महत्त्वाच्या गोष्टी करण्याचं बाकी आहे, काय उद्दिष्ट ते उमेदवाराला देतील हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. आपल्यासोबत आमचे ठाण्याचे प्रतिनिधी कुणाल भोईटे जोडले गेलेले आहेत. कुणाल, Raj Thackeray यांच्या सभेची तयारी कशी झालेली आहे आणि काय बोलतील Raj Thackeray?
तेजल, एकंदरीत पाहायचं झालं तर महायुतीला बिनशर्त पाठिंबा दिल्यानंतर Raj Thackeray ंच्या महायुतीच्या सभांचा धडाका जो आहे तो संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सुरू असलेला पाहायला मिळाला.
जी जी
मात्र आज Raj Thackeray हे मुख्यमंत्र्यांच्या बालेकिल्ल्यामध्ये येणार आहेत. महायुतीचे उमेदवार नरेश म्हस्के आणि श्रीकांत शिंदे यांच्यासाठी ते प्रचाराची सभा जी आहे ती ठाण्यामध्ये घेणार आहे.
जी
याआधी देखील भोंग्यांचा ज्यावेळेस प्रश्न निर्माण झाला होता आणि या भोंग्यांवरून ज्यावेळेस त्यांच्यावरती टीकास्त्र डागण्यात आलं होतं त्यावेळेस उत्तर सभा देखील याच ठाण्यामध्ये घेण्यात आली होती आणि नेत्यांवरती मोठ्या प्रमाणात टीकास्त्र जे आहे ते Raj Thackeray यांनी डागलं होतं.
जी
आता आजच्या सभेमध्ये महायुतीकडून कशा प्रकारे महाविकास आघाडीवरती Raj Thackeray हे टीका करतील किंवा काय नेमकं कुठल्या नेत्याला ते धारेवर धरतील हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. मात्र आज Raj Thackeray हे शिवसेना सोडल्यानंतर पहिल्यांदाच आणि आनंद दिघे यांच्या मृत्यूनंतर पहिल्यांदाच आनंद आश्रमामध्ये प्रवेश करणार आहेत.
जी जी
आनंद आश्रमामध्ये जाऊन आनंद दिघे यांच्या प्रतिमेचा आशीर्वाद देखील घेणार आहेत.
जी
त्यामुळे याकडे देखील सर्वांचंच लक्ष आहे, कारण सर्व शिव
सर्वांचं लक्ष आहे आणि आनंद दिघे यांच्या आश्रमात ते जाऊन दर्शन घेणारे, सोबतच त्यांची सभा आहे. या सर्व घडामोडींवर कुणाल आपलं लक्ष असंच असू द्यात. तुर्तास धन्यवाद आपण दिलेल्या सविस्तर माहितीबद्दल.